चोरीच्या गुन्ह्यात संशयित महिलेला अमानुष मारहाण, विजेचा शॉकही दिल्याचा आरोप. चोरीच्या गुन्ह्यात घरकाम करणाऱ्या एका नेपाळी संशयित महिलेला अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा कबूल करण्यासाठी महिलेच्या पायाला विजेचा शॉक देऊन व बांधून अत्यंत अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. या धक्कादायक प्रकाराची माहिती महिलेने काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांना देत पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे केली. अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सातपुरे यांच्या घरी काम करणाऱ्या सीताली थापा नामक नेपाळी महिलेविरुद्ध सोन्याची चेन चोरी केल्याची तक्रार केली. मात्र महिलेचे कुठलंही ऐकून न घेता महिलेला पोलीस ठाण्यात बोलवून बेशुद्ध होईपर्यंत बेदमपणे मारहाण केली व विजेचा शॉक सुद्धा पोलिसांनी दिला असा आरोप करण्यात आलाय. मात्र सातपुते यांच्या घरचे मंगळसूत्र अखेर सायंकाळी घरी सापडल्याने पोलिसांनी या महिलेविरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केला नाही. मात्र दरम्यानच्या काळात अमानुष मारहाण या महिलेला केली आहे. मात्र कुठल्याही प्रकारची चोरी महिलेनं केली नाही, तरी देखील मारहाण केल्याने पोलिसांविरोधात संताप व्यक्त केला जातो. तर यावेळी पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी प्रतिक्रिया देत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करू असं त्यांनी सांगितलंय. 7 वर्षाखालील शिक्षा असलेल्या गुन्ह्यात आरोपीला अटक करू नये असा न्यायालयाचा आदेश आहे. इथं तर महिलेवर गुन्हा दाखल नसताना अमानुष मारहाण पोलिसांनी केल्याने गाडगेनगर पोलिसांवर कारवाईची मागणी केली जात आहे.
जी बोलिए.
मेरे को पुलिसले ऐसे ऐसे गरी हात बांध दिए अनि ऐसे ऊपर ऐसे करके करके ऐसे मारे, बहुत मारे मेरे को, बहुत मारे। ये हाथ ऐसे करके ये हाथ मारे, ये कपर ऐसे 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 करके यहाँ पर पूरे मारे मेरे को। पुलिसले बहुत मारे मेरे को, बहुत मारे। मैले उनका सुन नहीं लिया नहीं, उनका सुन मैले ऐसे पनि आँखा से पनि नहीं देखे, आँखा से पनि नजर से पनि नहीं देखे, हाथ से पनि नहीं छुए। उसले मेरे को झूठे आरोप लगाइदिए, मेरे को बहुत पुलिसले मारे। म घर पे गए, बेहोश हो गए, बेहोश हो गए, ऑटो से ले गए, दवाई खाने लिए। वो दो बोतल सला में चढ़ाए, दो बोतल सला मेरो होश आ गए। म कहाँ आए कहाँ आए बोले। उसले 12 बजे घर दवाई खाना से घर ले, मेरे को बहुत मारे पुलिसले, बहुत मारे मेरे को। मलाई न्याय चाहिए, मलाई न्याय चाहिए, मलाई बहुत मारे। मैले तीन भैयाको बोलाइदियो, मेरो मार्नेको भैया, मेरो तीन भैयाको बोलाइदियो। म तीन भैयाको मुख हेर्छु, मेरो छोराछोरी बोलाइदियो भने लास्टमा छोडिदिए, छोडिदिएर सैनिचर गऱ्यो, सैनिचर गरिदियो, उसै छोडिदिए मेरो को।
सर कि मलाई झुटै आरोप लगाइदियो मलाई सर, मलाई झुटै आरोप लगाइदिन। मलाई उसका घर म झाडु पोछा बर्तन घिच्न जान्थेँ। 2 महिना गाउँ गए, ऊ 2 महिनाको बाद आए। ऊ दोस्रो का चाबी थियो, यो सामान हरिगयो, ऊ सामान हरिगयो भने नहीं बताया मेरे को। उसले एकाएक पुलिस ल्याएर मेरो बहुत पुलिसले मारिदिए, मेरे को बहुत पुलिसले मारिदिए। मेरा बालबच्चा घरमा ये खाऊ खाऊ मेरो यो उमेरमा यो हालत गराइदिए। म के गर्ने? मलाई न्याय चाहियो, मलाई न्याय चाहियो। मलाई पुलिसले बहुत मारिदिए, उसै छोडिदिए। मेरा नागरिकता र मेरो मोबाइल पनि पुलिसकै हातमा है, मेरो हातमा नहीं दिए। उस सब मेरो यसै मारिदिए पुलिसले। म के गर्ने, म के गर्ने? उसको सामान मैले एक पनि नहीं छुएँ, उसका सामान मैले एक पनि नहीं छुएँ। मलाई झुटै आरोप लगाइदिए, उसले मारिदिए। मलाई झुटै आरोप लगाए, उसले मारिदिए। म के गर्ने, म के गर्ने यसको? उसका मेरा एक लड्का है, एक लड्की है। उसका महिना मैले उसका घरमा 4 महिना काम गरेँ अनि 4 महिना काम गएँ मैले उसको सामान यसै पनि नहीं छुएँ। उसले जितना काम गराए उसले उतनै काम गरिदिए। दो खिडकी पोछिदियो भने दो खिडकी पोछिदिए, चार चार कुर्सी है, चार कुर्सी साफ गरिदियो बोले साफ गरिदिए। मैले उसका जितना काम गरिदिए बोले उस उतना ही काम कर दिया उसले। मैले उसको सामान यसै पनि नहीं छुएँ। मलाई झुटै आरोप लगाए, पुलिसका हातमा पारिदिए। मलाई बहुत मारे पुलिसले। म के गरेँ? मलाई न्याय चाहियो, मलाई न्याय चाहियो, मलाई न्याय चाहियो, अरू केही चाहिएन। मलाई बहुत पुलिसले मारे, मलाई न्याय चाहियो। क्यों मारे मलाई ऐसे झुटो आरोप? मेरो हातमा कि उनका सुन्नु हुनु पर्यो, मेरो हातमा उन प्रमाणै नहीं है उसका, सबुतै नहीं है उसका मेरा। उसले आँखा से देख्नु पर्यो, उसले मेरो हातमा उसका प्रमाण देख्नु हुनु पर्यो कि उसले बहुत मार्यो मेरो, बहुत मार्यो पुलिसले, पुलिसका हातमा पारिदियो। बहुत मार्यो पुलिसले मलाई। मेरा दबाई खाना दबाईले अलिक कम हो गया नि, इतना हो गया खुट्टा पाउ। बहुत लगा करंट, ये हाथ ऐसे हो गया, करंट लगाए लगाए मार के ऐसे हो गया, करंट लगाए, बहुत करंट लगाया, ऐसे करके उन करंट लगाए, ऐसे हो गया मेरा पाँव, ऐसे हो गया, मेरा खून खराब हो गया नि। म कहीं करना है, ये आगे से आने नहीं।
सर, काय सांगाल? चोरीच्या आरोपामध्ये महिलेला पोलीस कर्मचाऱ्यांनी, गाडगेनगर पोलिसांनी बेदम पिटाई केल्याचा आरोप केला जात आहे. निवेदन सुद्धा सादर केलेलं आहे. काय?
या सदर महिलेने आमच्याकडे आता तक्रार केलेली आहे, तिचं अर्ज पण घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सखोल चौकशी करणार आहे आणि चौकशीमध्ये असं जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर आम्ही नक्कीच जी काय आहे विभागीय चौकशी करून त्याच्यावर कारवाई करू.